पिंगुळी काळेपाणी येथील घरफोडीसह अन्य पाच गुन्ह्यांत सहभाग असलेला आकेली येथील संशयित रामचंद्र उर्फ अंकुश घाडी वय तीस याला कुडाळ पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला अकरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी दिली. कुडाळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत पिंगुळी काळेपाणी येथील सुरेखा पद्माकर तानावडे यांच्या बंद घराला टार्गेट करत चोरट्यांनी चोरी केली होती. या घरफोडीत रोख रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिन्यांसह एकूण एक लाख सोळा हजाराचा ऐवज चोरीस गेला आहे. याबाबत सुरेखा तानावडे यांचा भाचा नंदन विश्वनाथ गोवेकर वय बेचाळीस रा पिंगुळी यांनी कुडाळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. दरम्यानच्या कालावधीत दोन दिवसांपूर्वीच नाभरवाडी येथे विनोद रुद्रे यांच्या बंद घरात प्रवेश चोरीची घटना घडली होती. त्या अगोदर झाराप येथे दोन व पिंगुळी येथे दोन घटना घडल्या होत्या. सुरेखा पद्माकर तानावडे या पिंगुळी काळेपाणी येथील पेट्रोल पंपाच्या अलीकडे असलेल्या घरी राहतात. सौ सुरेखा तानावडे या सहा जून रोजी सायंकाळी सहा तीस वा मुलगा, सून व नातवंडे यांच्यासह आपला मोठा मुलगा स्नेहल याच्या मुलाचा वाढदिवस असल्याने मुंबई, खारघर, पनवेल येथे गेल्या होत्या. या घटनेचा तपास कुडाळ पोलिसांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय जलद लावून या प्रकरणात असणाऱ्या संशयित रामचंद्र घाडी याला अटक करण्यात आली. त्याला न्यायालयात हजर केले असता अकरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याने पाचही गुन्ह्याची कबुली दिली आहे. संशयित आरोपीला यास न्यायालयात हजर केले असता त्याची अकरा जूनपर्यंत चार दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, अपर पोलीस अधीक्षक कृषिकेश रावले व उपविभागीय पोलीस अधिकारी कणकवली घनश्याम आढाव यांचे मार्गदर्शनाखाली कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदीम, सहा पोलीस निरीक्षक पालवे, पोलीस उपनिरीक्षक भांड, पोलीस अंमलदार प्रमोद काळसेकर, कृष्णा केसरकर, रामदास गोसावी, योगेश वेंगुर्लेकर, गणेश चव्हाण, महेश भोई, योगेश मांजरेकर, शशीशेखर प्रभू, योगिता गोलतकर यांनी केलेली आहे.
काळसेकर यांना काही गोपनीय बातमी मिळाली होती. गोपनीय सूत्राद्वारे त्यांना एक संशयित त्या परिसरामध्ये येऊन गेल्याचं आढळून आलं होतं. त्यात पुढील तपास केला तेव्हा तो आरोपी मिळून आला आणि त्याच्याकडनं वेगवेगळे असे सगळे एकूण सहा गुन्हे घरफोडीचे कुडाळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत उघडकीस आलेले आहेत. हा आरोपी यापूर्वी देखील रेकॉर्डवर होता आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर पूर्वीचे तीन घरफोडीचे गुन्हे, त्याच पद्धतीने एक लैंगिक अत्याचाराचा गुन्हा देखील या आरोपीच्या विरुद्ध दाखल आहे. अशा पद्धतीचा शिताफीने घरफोड्या करणारा, पर्टिक्युलरली काही बंद घरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी घरफोडी करून दस्तऐवज किंवा माल चोरून नेणारा आरोपी आहे. त्याला अत्यंत शिताफीने कुडाळ पोलीस स्टेशनचे स्टाफने जेरबंद केलेला आहे आणि सर्व गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. सर्व गुन्ह्यातील बहुतांश मालमत्ता रिकव्हर झालेली आहे. या ठिकाणी तीन अँड्रॉइड टी व्ही, सत्तावीस ग्रॅम सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, अनेक mobile phones, camera, radio, speaker, वजन काटा, त्याच पद्धतीने घरफोडीच्या कामात वापरल्या जाणाऱ्या कटावण्या, स्क्रूड्रायव्हर, पकड इत्यादी साहित्य आरोपीकडनं हस्तगत केलेलं आहे. आरोपीला चार दिवसाचा पोलीस रिमांड मिळाला होता. त्यामध्ये संपूर्ण तपास पोलीस निरीक्षक मगदूम आणि त्यांच्या स्टाफने केलेला आहे. यामध्ये मला एकच सांगायचं की जी गोपनीय बातमी आहे आणि पोलिसांचा तपास जो आहे यामध्ये सामान्य जनतेचं अतिशय मोलाचं योगदान आहे. एक पुसटसा अवलोकन किंवा ऑब्झर्वेशन एका सामान्य माणसाने केलेलं, त्यातून आपल्याला पुढचा क्ल्यू मिळाला. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण खरंच आपली चौकस बुद्धी जागृत ठेवून आपल्याला वेळी अवेळी जो कोणी संशय दिसत असेल, दिसून येत असेल, कुठलं वाहन दिसून येत असेल किंवा कुठल्याही व्यक्तीची कुठलीही संशयास्पद हालचाल जर दिसून येत असेल तर ती निश्चितच पोलीस यंत्रणेला कळवा. यातनं अनेक गुन्ह्यांना पायबंद घालता येईल, प्रतिबंध करता येईल. धन्यवाद.